जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्याकडे सरकारची अनेक प्रकारची कार्ड असतील, त्यापैकी काही कार्ड हे आपल्याला दस्तऐवज म्हणून वापर करावा लागतो, तर काही कार्ड ही शासकीय योजनेसाठी उपयुक्त ठरतात. अशी अनेक प्रकारची सरकारची कार्ड आहेत. त्यापैकी 10 कार्ड अशी आहेत जी अत्यंत महत्त्वाची आहेत आणि ती सर्वांकडे असायलाच पाहिजेत. त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर यामध्ये सर्वप्रथम आहे आभा कार्ड. आभा हेल्थ कार्ड म्हणजे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट नंबर. तर मित्रांनो, हे कार्ड आपले आधार कार्ड सारखे दिसणार आहेत. यामध्ये कोणत्या रुग्णावर कोणता इलाज झाला, कोणत्या आजारावर इलाज करण्यात आला, तो कोणत्या दिवशी व कोणत्या हॉस्पिटलमध्ये झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणकोणती औषधे देण्यात आली, रुग्णाला कोणता आजार झाला आहे, त्याच्यावर कोणता उपचार करण्यात आला, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला आहे, ही संपूर्ण माहिती या कार्डमध्ये सेव्ह केली जाणार आहे. या कार्डचा तुमच्यासाठी फायदा म्हणजे आपण ज्यावेळी दवाखान्यात ॲडमिट होणार आहे त्यावेळी पासून सर्व माहिती यामध्ये सेव्ह असणार आहे. पुढच्या वेळी पुन्हा आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलात तर आपल्याला पूर्वीच्या फाईल, चिठ्ठी, कोणता इलाज केला ही माहिती सांगायची गरज लागणार नाही, कारण तुमच्याकडे आभा कार्ड आहेच ना. त्यामुळे पैसे आणि वेळ दोन्हीच निश्चित वाचणारच आहेत. त्यानंतर आहे आयुष्यमान कार्ड. आयुष्यमान कार्डला गोल्डन कार्ड असे देखील म्हटले जाते. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असे देखील कार्डवर आहे. या योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे त्यांना सरकारी आणि रजिस्टर खाजगी रुग्णालयात 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार करता येणार आहे. सरकारी रुग्णालयात दाखल झाल्यानंतर पुढील 15 दिवसांपर्यंत सरकार यावर खर्च करणार आहे. या योजनेमध्ये कुटुंबातील सर्व व्यक्तींना याचा लाभ मिळणार आहे. ही योजना कॅशलेस असून उपचारासाठी आपल्याला 1 रुपयाही खर्च करावा लागणार नाही. आयुष्यमान कार्डबद्दलची अधिकची माहिती घेण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याविषयीची लिंक देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आहे ई श्रम कार्ड. केंद्र सरकार व रोजगार मंत्रालय भारत सरकारकडून असंघटित श्रमिक कामगार माहिती गोळा करण्यासाठी ई श्रम कार्ड तयार करण्याची सुरुवात 26 ऑगस्ट 2021 पासून सुरू केली आहे. या योजनेमध्ये गवंडी, सुतार, लोहार, प्लंबर, शेतकरी मजूर, भाजी विक्रेता, रिक्षा चालक असे भरपूर कामगारांची नोंदणी आहे.
आपण देखील करू शकता. अशा अनेक कामगारांसाठी श्रमिक कार्ड योजना सुरू केलेली आहे. या कार्डचा फायदा म्हणजे आपल्याला प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांचा फ्री विमा तसेच अंशतः अपंगत्व आल्यास 1 लाख रुपयांची मदत आणि पेन्शन योजनेमध्ये लाभ देखील मिळवता येतो. याबद्दल अधिकची माहिती घेण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये चेक करून घ्या. त्यानंतर आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन. ही एक ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना आहे, ज्या अंतर्गत ग्राहकाला 60 वर्षांचे पूर्ण झाल्यानंतर दरमहा 3000 रुपये किमान खात्रीशीर पेन्शन मिळेल आणि जर ग्राहकाचा मृत्यू झाला तर लाभार्थ्यांच्या जोडीदारास 50% मिळण्याचा हक्क असेल. कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून पेन्शन, कुटुंबिक पेन्शन फक्त जोडीदारालाच लागू आहे. 18 ते 40 वयोगटातील अर्जदारांना 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत दरमहा 55 ते 200 रुपयांपर्यंत मासिक योगदान द्यावे लागेल. अर्जदाराचे वय हे 60 झाल्यावर तो पेन्शनच्या रकमेवर दावा करू शकतो. प्रत्येक महिन्याला एक निश्चित पेन्शन रक्कम संबंधित व्यक्तीच्या पेन्शन खात्यात जमा केली जाते. तर मित्रांनो, यानंतर आहे मतदान कार्ड. मतदान कार्ड म्हणजे मतदान ओळखपत्र, याला इपिक म्हणूनही ओळखलं जातं. ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण होते त्यांना हे कार्ड बनवता येते आणि याचाच वापर करून आपण मतदान देखील करू शकतो. मतदान कार्डचा उपयोग आपण अनेक सरकारी कामासाठी, दस्तऐवज पुराव्यासाठी करू शकतो. हे कार्ड कसे बनवायचे, यासाठी कोणती कागदपत्रे लागतात याबद्दल अधिकची माहिती तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करून बघू शकता. तर मित्रांनो, यानंतर आहे आधार कार्ड. भारतातील रहिवाशांची योग्य प्रकारे पडताळणी करून प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 12 अंकी क्रमांक दिले जाते, त्याला आधार क्रमांक असे म्हणतात. एका व्यक्तीला आधारासाठी केवळ एकदाच नावनोंदणी करावी लागते. आधार ही प्रत्येक व्यक्तीची आयुष्यभराची ओळख आहे. आधार कार्ड हे फक्त ओळखपत्र आहे आणि ते नागरिकत्वाचे प्रमाणपत्र नाही. आधार कार्डचे अनेक फायदे आहेत. आधार कार्ड आपल्याकडे नसल्यास आपल्याला कोणत्याही सरकारी योजनेत सहभागी होता येत नाही. तसेच बँकमध्ये खाते आणि पॅन कार्डला लिंक करण्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. त्यानंतर आहे पॅन कार्ड. पॅन कार्ड म्हणजे भारतीय करदात्यांनी जारी केलेले एक फिजिकल कार्ड आहे. पॅन कार्ड हे ओळखपत्र दस्तऐवज म्हणून काम करते. पॅन कार्ड हे भारतीय आयकर विभागाने जारी केलेले एक अधिकृत दस्तऐवज आहे. बँक खाती उघडणे, जमीन खरेदी विक्री करणे, कर्जासाठी अर्ज करणे अशा प्रकारचे व्यवहार करण्यासाठी पॅन कार्ड आवश्यक असते. पॅन कार्डवर आपले नाव तसेच आपली जन्मतारीख आणि 10 अंकी क्रमांक असतो. यामध्ये अक्षरे व अंक असतात. त्यानंतर आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड हे भारतातील अधिकृत ओळखपत्र असून आपण याचा वापर रहिवासी पुरावा म्हणून करत असतो. रेशन कार्डला शिधापत्रिका असे देखील म्हटले जाते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत सार्वजनिक वितरण व्यवस्थेकडून अनुदानित अन्नधान्य खरेदी करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना रेशन कार्ड जारी केले जाते. रेशन कार्डचे अनेक प्रकार आहेत. आपल्याला बँकेमध्ये खाते ओपन करण्यासाठी, नवीन LPG gas connection घेण्यासाठी, शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्डचा उपयोग केला जातो. आपल्याला आपले रेशन कार्ड ऑनलाईन डाउनलोड सुद्धा करता येते. तर मित्रांनो, यानंतर आहे किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या शेतीसाठी अल्प मुदतीचे कर्ज घेण्यासाठी भारत सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली योजना आहे. ज्या शेतकऱ्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे त्याला विविध बँकांमार्फत अल्प मुदतीचे कर्ज देखील दिले जाते. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड दिले जाते. त्यानंतर लास्ट आहे जॉब कार्ड. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्याअंतर्गत बनवले जाणारे कार्ड म्हणजे जॉब कार्ड, जे ग्रामीण भागातील कुटुंबांना आर्थिक रोजगार मिळवून देणारं कार्ड आहे. या योजनेअंतर्गत काम मागणाऱ्या लाभार्थ्यांना अकुशल रोजगार पुरवला जातो. यामध्ये 100 दिवसांची रोजगाराची हमी केंद्र सरकारची आहे. जॉब कार्ड कसे मिळवायचे व जॉब कार्डचे अधिकार कोणकोणते आहेत याची सविस्तर माहिती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती भेटून जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.